आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य.
नाशिक सातपूर मनपा बांधकाम विभागात कार्यरत असलेले विलास सावळेराम गावले वय 53 यांनी सोमवारी दुपारी फायर स्टेशन लगतच्या बांधकाम मनपा कार्यालयातील हजेरी शेडमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. सकाळी नेहमीप्रमाणे ड्युटीवर आलेले गावले दुपारी आतल्या बाजूस असलेल्या उघड हुकाला गळफास घेतल्याचे उघड झाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी सापडलेल्या चिठ्ठीत स्वतःहून आत्महत्या करीत असल्याचे नमूद केले आहे. गावले हे गेल्या 30 वर्षांपासून बांधकाम विभागात कार्यरत असून नुकतेच देवदर्शन करून नोकरीवर रुजू झाले होते. याविषयी पुढील तपास सातपूर पोलीस करत आहे. याविषयी अधिक माहिती माजी नगरसेवक शशिकांत जाधव यांनी दिली.
आज आपल्या महानगरपालिकेचे सिव्हिल इंजिनियर विलास गावले यांनी दुपारी 2-2:30च्या दरम्यान जेवण करून या ठिकाणी आपल्या या शेडमध्ये, फायर ब्रिगेडच्या बाजूचं बांधकाम विभागाचं शेड आहे, त्यामध्ये त्यांनी स्वतःहून खाली खुर्ची ठेवली, खुर्चीवर बादली, बादलीवरून एक त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या रशीने तिथे वरती दोरी बांधून स्वतः फास घेऊन त्या ठिकाणी आत्महत्या केल्याचं आपण या ठिकाणी निदर्शनास येत आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीतून सगळे आपले कर्मचारी, स्थानिक तिथले अधिकारी वर्ग, सगळे त्यांचा मित्रपरिवार सगळे जमा झाले, बघितलं. पण त्याने हे का केलं, कशामुळे केलं, पोलिसांकडे काही चिठ्ठी वगैरे त्यांना मिळाली आहे, त्यामुळे पोलीस त्याच्यावरती सविस्तर आपल्याला ती वाचून सांगतीलच. पण अतिशय दुःखद अशी घटना या ठिकाणी घडली. सगळे महानगरपालिकेचे गावले साहेब, कोल्हे साहेब, आमचे बाकीचे सगळे अधिकारी, त्यांचे सगळे मित्रपरिवार या ठिकाणी सगळे उपस्थित होते. सातपूर पोलीस स्टेशनने 15-20 मिनिटात येऊन ते सगळं जागेचा पंचनामा केला आणि आत्ताच त्यांना सिव्हिलमध्ये पोस्टमार्टमसाठी घेऊन घेण्यात गेले. आम्ही सगळ्यांनी खरं ॲम्ब्युलन्सला महानगरपालिकेच्याच कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी शववाहिकेच्या ठिकाणी फोन केला, पण त्यांच्याकडनं असे उत्तर आले की जोपर्यंत पंचनामा नाही तोपर्यंत आम्ही तिथे नेणार नाही. मला वाटतं की खरं तर जे कोणी त्या विभागाचे प्रमुख असतील त्या अधिकाऱ्यांनी तिथे असणारे कोण उगले नावाचे ग्रस्त फोनवरती बोलत होते, त्यांच्याशी पोलीसही बोलले, महानगरपालिकेचे सातपूरमधील सिनियर सगळे अधिकारी बोलले, बांधकाम विभागाचे कोल्हे साहेबही बोलले, मी स्वतः बोललो. पण तरीसुद्धा ते म्हणे ही प्रोसिजर अशी आहे त्यामुळे मी येणार नाही.
आणि मग त्यांना मी सांगितलं, अरे बाबा, तुझ्यावर जर अशी वेळ आली आणि तुला जर कर्मचाऱ्यांनी मदत नाही केली अशा पद्धतीने, तर तुम्ही समजून घ्या की ही महानगरपालिकेची ॲम्ब्युलन्स आहे आणि महानगरपालिकेच्या एखाद्या कर्मचाऱ्याला असं काही झालं तर नक्कीच त्या ठिकाणी बाकीचं सगळं सोडून तात्पुरतं त्याला ती सोय करून देणं अपेक्षित होतं. पण तसं या शववाहिका विभागाने केलं नाही. मला वाटतं या सगळ्या गोष्टींचा आम्ही नक्कीच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे खुलासा मागू की अशा पद्धतीने ज्या वेळेला इमर्जन्सी असते त्यावेळेला थोडेसे नियम काही शिथिल करणं गरजेचं आहे. आणि महानगरपालिकेत स्वतःची गाडी असल्यावर या ठिकाणी खरं तर विलंबच व्हायला नको होता. शेवटी आम्ही प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स या ठिकाणी मागवली आणि तातडीने त्या पेशंटला इथून हलवलं.
एक चांगला कर्मचारी.
चांगला. आत्ता आम्ही गणपतीच्या दिवसामध्ये सगळ्या लोकांना खूप जवळून गणपतीची सगळ्या ठिकाणची व्यवस्था करणं, त्याचबरोबर दिवाळीची साफसफाईचं काम असेल, अनेक ग्राउंड मैदानं त्या ठिकाणी नवरात्रात साफसफाईचं काम होतं. अतिशय हुन्नरी माणूस, इंजिनियर, आणि कोणी नगरसेवकांनी किंवा कुठल्याही प्रभागातील माणसांनी फोन केला, तातडीने धावून येणारा हा कर्मचारी होता. खरंच त्यांच्या दुःखात, त्यांच्या घरच्यांच्या दुःखात आम्ही सगळे मित्रपरिवार सगळे सामील आहोत. त्याला देवाच्या ठिकाणी चांगली सुरक्षित जागा मिळो अशी या ठिकाणी प्रार्थना करतो.
Nashik TAK News साठी रमेश खरात, सातपूर.